नारायणा स्मरवी, नारायणा हा स्मरवी, नाही अनेक उपाय, नाही अनेक उपाय.
वा वा. दाता तोची एक जाना नारायण स्मरवी. दान जरी वेगवेगळ्या प्रकारचे असले तरी श्रेष्ठ दान अन्नदान आणि ज्ञानदान आहे. आपण स्मरणे स्मरवी आणि का तो या झाला लोका नाव जगी. जो स्वतःही भगवंताचं नामस्मरण करतो आणि इतरांकडून करवून घेतो त्याला दाता म्हटलं. याचा अर्थ आयोजक कोण झाले? दाता आहे. पण याचे तीन प्रकार आहेत. तुम्ही आस्वादक आहात, आयोजक ना, आयोजक जे आयोजन करतात ते. काही आलोचक असतात, वर्गणी तर देतच नाहीत आणि कित्या पडल्याशिवाय राहते. कोणा टाकला रे मंडप? ते नाही तर तिथं झोलच पडली, तू काय रनी पडला होता ये ना जरा सांगितले. पण त्यालाही शास्त्रामध्ये स्थान भेटलं ना हो. आलोचक श्रोता म्हटलं. कारण एक आहे महाराज ऐका, तो आपल्या जीवनातला कचरा साफ करते. आता मला सांगा, अकोल्यात डुकराची गरज आहे काय? तुम्ही हसून कोण राहिले? पण गाडगे महाराजांनी स्वच्छता अभियान राबवला का नाही, त्याच्या आधीपासून डुकरं राबवून राहिले. शहर कशानं चांगले आहेत, डुकरामुळे जरूरत आहे त्याची. तसं आलोचक आमच्यासारख्या आणि तुमच्यासारख्या जीवनातला कचरा साफ करतात. कारण कारण मला सांगा, आंबे
असो ऐसे खळ फार, असो ऐसे खळ फार, असो ऐसे खळ आम्हा तयाचे उपकार.
सोयसे
करते तयाचे असो ऐसे खळ फार करती पातकाची धुनी.
सोयसे खळ फार जळते पातकाचे
असो ऐसे खळ फार आम्हा तयाचे उपकार. आम्हा तयाचे, आम्हा तयाचे, आम्हा
उपकार.
सोयसे खडफार आम्हा तयाचे उपकार. आंब्याच्या झाडाले कुंपण लावण्याची गरज नाही, पण कुंपण लावतात की नाही? कशा कशासाठी? आंबा सुरक्षित राहावं त्याच्यासाठी शेजारी पाहिजे. निंदकाचे घर असावे शेजारी. आणि तिसरे जे श्रोते आहेत ते तुम्ही मायबाप. तुम्हाला पेपर द्यायला लागला का, पण इथं यायले वर्गणी तिकीट फाडा लागलं का? काही नाही महाराज. श्रवणाच्या मिसे बैसावे येवनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. हा, लक्षात ठेवा, सणाच्या दिवशी बाया पहाटे उठतात आणि सगळं काम करतात, स्वयंपाक करतात, घनो चोखो शिरो पुरी भजो वरो सातमे करो. मला सांगा, तुमच्या घरच्या बुवानं कांदा तरी चिरून दिला काय? लसण तरी शिरून दिला काय? नाही. पण सगळ्यात आधी जेवायला कोण बसते? म्हणा ना बुवा. त्यानं भाजीचा फुरका घेतला आणि जात गरम झाला का नाही, जाय बा माझ्या घरी स्वयंपाक येते झाला तुले, बेकार नालायक, जाय पाहिजे माझ्या घरी स्वयंपाक शिकून ये. आता ते बाई लय हुशार असते, ते बाई जोर का झटका, भजे कसे झाले म्हणजे चांगले शिरा चांगला पुरी चांगली, मग बोंबलता काऊन? तोने भाजीत मीठ नाही टाकलं, ते म्हणजे घे ना वरून, वरून नाही घेत आहे. बरोबर आहे ना? काहीही न करता अधिकारी होणे, खरंच सांगू पाहिजे, श्रोता व्हायला पुरते. नुसता येऊन जरी बसला तरी उद्धार आहे, नुसता त्याचा उद्धार नाही. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रचे होय देह त्याचा. बरोबर आहे, त्याचाही नाही. मातृ पितृ भ्रात्रा सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन केले. तुम्ही एक जरी आले ना तरी घरातल्याचा सगळ्याचा बजेट बसते. कोणामुळे?
फक्त एकामुळे बजेट बसला. एवढं नाही, तुमचाही नाही, जे वर गेले त्याचाही उद्धार होते. तू माणसान महाराज आमच्या जे वर गेले का नाही बाप जाते, त्यानं सोमवार नाही पाहिला, गुरुवार नाही पाहिला, एकादशी नाही, गुरुवार नाही, शनिवार नाही, हाणतो किड्या हाणतो किड्या. जे नरकात गेले त्यांचा उद्धार होते काय? ऐका, त्यांचाही उद्धार होते. अरे तुका म्हणे कोटी कुळीती पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. तुका म्हणे कोटी कुळीती पुनीत भावे गाता गीत विठोबाचे.
हे तुका म्हणे कोटी बोलते पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. तुका म्हणे कोटी पुनीत पुनीत भावे
गाता भावे गाता गीता विठोबाचे.
तरल दुर्गत भव सिंधू, तरल दुर्गत भव सिंधू, तरल दुर्गत भव सिंधू.